पुणे की पसंत मोरे वसंत हे वाक्य आपण लोकसभा निवडणुकीत ऐकलं. वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरेंनी निवडणूक लढवली होती. यात त्यांना अपेक्षित मतं मिळाली नाहीत. मनसेला सोडून मोरे वंचितमध्ये दाखल झाले होते. आता वंचितमधूनही त्यांनी काढता पाय घेतला. त्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. शिवसेना, मनसे, वंचित असा प्रवास त्यांनी केलाय. एक वर्तुळ पूर्ण केलाय. लोकसभा निवडणुकीत मनसेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. या भूमिकेपूर्वीच मोरेंनी मनसे सोडली होती. त्यांना मनसे अंतर्गत राजकारणाचा कंटाळा आला होता अशी भूमिका त्यांनी मांडली. मोरेंना लोकसभा लढवायची होती. अखेर मोरेंनी मनसेसोबत काडीमोड घेतला. ते वंचितकडून निवडणूक लढले. त्यांना फक्त 32,000 मतं मिळाली. निवडणुका लढण्यापुरताचा प्लॅटफॉर्म म्हणून वंचितचा वापर केल्याचं बोललं गेलं. खासदारकीची लढाई वसंत मोरेंनी लढली. आता वेध विधानसभेचे. मात्र मोरेंचे मनसुबे पवारांमुळे पूर्ण होणार नाहीत अशा चर्चा रंगल्यात. चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. शरद पवार आणि पुणे हे समीकरण राज्याला माहिती आहे. पवारांच्या मर्जीशिवाय पुण्यात पान हलत नाही असं म्हणतात. याच पुण्यातून वसंत मोरेंना आमदार व्हायचंय. यात पवारांची भूमिका महत्वाची आहे. महायुतीत नेत्यांची मोठी गर्दी झाली आहे. महाविकास आघाडी फॉर्मात आहे. अशा परिस्थितीत वसंत मोरेंनी हाती शिवबंधन बांधलंय. सलग 3 टर्म नगरसेवक ते राहिलेत. आता आमदार म्हणून प्रमोशन व्हावं अशी त्यांची इच्छा आहे. मोरेंना लोकसभेला दारुण पराभव पत्करावा लागला. त्यामुळे मोरेंना विधानसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता कमी आहे. मात्र पुणे मनपात त्यांना मोठी जबाबदारी मिळू शकते. इथल्या कामाचा त्यांना दांडगा अनुभव आहे. स्वतः उद्धव ठाकरेंनी मोरेंच्या प्रवेशावेळी असे संकेत दिलेत. वसंत मोरेंचा राजकीय प्रवास रंजक आहे. त्यांनी 2019 मध्ये मनसेकडून विधानसभा निवडणूक लढवली होती. ते हडपसरमधून उमेदवार होते. मतदानात ते तिसऱ्या क्रमांकावर होते. मोरेंना 34,809 मतं मिळाली होती. इथून राष्ट्रवादीचे चेतन तुपे विजयी झाले. राष्ट्रवादीत फूट पडली. यानंतर चेतन तुपे अजित पवारांकडे गेले. महाविकास आघाडीत ही जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे जाईल. शरद पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांची हडपसरमध्ये ताकद आहे. पवारांच्या पडत्या काळात जगतापांनी त्यांना साथ दिली आहे. ते पवारांच्या सोबत उभे राहिले. त्यामुळे जागा वाटपात शरद पवार ही जागा सोडणार नाहीत. हडपसरच्या पर्यायावर तर फुली मारली. आता विषय येतो तो खडकवासल्याचा. वसंत मोरेंची khadakvasla vidhansabha मतदारसंघातही ताकद आहे, पण तिथेही शरद पवारांचाच दावा असेल. पवारांकडे सचिन दोडकेंच्या रूपात प्रबळ उमेदवार आहे. 2019 मध्ये दोडके अवघ्या 2,500 मतांनी पराभूत झाले होते. शिवाय लोकसभेला सुप्रिया सुळेंना या मतदारसंघातून चांगलं मतदान झालं. 2019 मध्ये सुळे इथून 65,000 मतांनी मागे पडल्या होत्या. यातील 40,000 लीड सुळेंनी यंदा कापून काढलं. त्यामुळे खडकवासल्याची जागा पवार सोडणार नाहीयेत. मोरेंसाठी आता शेवटचा पर्याय उरतो तो महानगरपालिकेचा.
पुणे महानगरपालिकेत शिवसेनेची मोठी पिछाट झाली आहे. गेल्या 2 दशकांमध्ये सेनेला विस्तारता आलं नाही, होता तो प्रभाव कायम राखता आला नाही. 2007 मध्ये पुणे मनपात सेनेचे 25 उमेदवार निवडून गेले होते. 2012 मध्ये हाच आकडा 17वर आला. 2016 मध्ये तो 10 पर्यंत घसरलाय. वसंत मोरे महानगरपालिका राजकारणात आघाडीचं नाव, सभागृह दणाणून सोडण्याचा मोठा अनुभव त्यांना आहे. अशात मोरेंच्या रूपात पुण्यात ठाकरे गटाला मजबूत चेहरा मिळू शकतो. यासाठी मोरेंना पक्षांतर्गत मोठे बदल करावे लागतील. दलित, मुस्लिम हा मोरेंचा प्रमुख मतदार मानला जातो. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत वेगळं चित्र दिसून आलं. वसंत मोरेंना मिळालेली मतं पाहता या मतदाराने त्यांच्याकडे पाठ फिरवल्याचं बोललं जातं. हा मतदार सोबत जोडण्याचं आव्हान मोरेंसमोर असेल. शहरी भागात त्यांच्यासमोर भाजपचं आव्हान असणार आहे. पवारांच्या राष्ट्रवादीची मनपा क्षेत्रात मोठी ताकद आहे. राष्ट्रवादीच्या ताब्यात ही मनपा होती, त्यामुळे मोरेंना पक्ष विस्तारताना पवारांना अप्रत्यक्ष टक्कर द्यावी लागेल. आता वसंत मोरेंच्या ठाकरे गटातील प्रवेशावर तुमचं मत काय आणि याचा पुण्याच्या राजकारणावर काय फरक पडेल यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.